नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने सापळा रचत सराईत घरफोड्यांना मुद्देमालासहित केली अटक. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जत, आटपाडी, विटा, चिंचणी वांगी, इस्लामपूर येथील घरफोड्या उघडकीस आणल्या आहेत. जवळपास अकरा घरफोड्यांचे गुन्हे या कारवाईमध्ये उघडकीस आले आहेत. तसेच यावेळी चार आरोपींना तब्बल सव्वीस लाख चोवीस हजार आठशे सत्त्याऐंशी रुपयांच्या मुद्देमालासह अटक केली आहे. सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार करून घरफोडी करणाऱ्या संशयितांची माहिती काढली, तसेच त्यांच्यावर तत्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने संशयित आरोपी संतोष तुळशीराम चव्हाण वय बेचाळीस व आशुतोष संतोष चव्हाण वय एकवीस राहणार जत, जिल्हा सांगली या पितापुत्रांसह करण अर्जुन चव्हाण वय एकोणीस राहणार होनसळ आणि पांडुरंग सुनील पवार वय सव्वीस राहणार होटगी, जिल्हा सोलापूर हे सर्वजण एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी झायलो गाडीतून सांगलीकडे सोन्या चांदीचे दागिने घेऊन विक्री करता जाणार असल्याची माहिती मिळाली. तसेच जत कवठेमहांकाळ रोडवरील जाधव वस्तीतील हॉटेल सानिया गार्डन येथे थांबणार आहेत याचाही पोलिसांना सुगावा लागला. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने त्या ठिकाणी सापळा रचला. त्यावेळी पांढऱ्या रंगाची चारचाकी झायलो गाडी हॉटेल सानिया गार्डन येथे थांबली. त्यावेळी पथकातील पोलिसांनी चौघा आरोपींना पळून जाण्याची संधी दिली नाही. त्यांच्यावर झडप घालत त्यांच्याकडे नाव गावाची विचारणा केली. यावेळी वरील सर्व आरोपींनी आपापली नावे सांगितली. त्यावेळी त्यांची अंगझडती व गाडीची पंचांसमक्ष झडती घेतली असता या झडतीत झायलो गाडीच्या मधल्या व मागील बाजूच्या सीटखाली कापडी पिशव्या मिळाल्या. यामध्ये सोन्या चांदीचे दागिने व दुसऱ्या पिशवीत कटावणी चाकू, मास्क, हँडग्लोव्ज, पाना, स्क्रूड्रायव्हर इत्यादी साहित्य मिळाले. या मुद्देमालांविषयी विचारणा केली असता त्यांनी गेल्या काही महिन्यात जत, विटा, इस्लामपूर, चिंचणी वांगी व आटपाडी परिसरात बंद घरे आणि दुकाने फोडून घरफोडी केल्याचे कबुली दिली. तसेच यातील चोरीच्या सोने चांदीचे विक्री करण्यासाठी जात असल्याचे कबूल केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी वरील सर्व पोलीस ठाण्याच्या क्राईम अभिलेख तपासून आणि घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री केली. तसेच त्यांच्याजवळील वीस लाख अठरा हजार चारशे पन्नास रुपयांचे दोनशे पंधरा पॉईंट शहाण्णव ग्रॅम सोन्याचे दागिने, एक लाख दोन हजार सदतीस रुपयांचे चांदीचे दागिने व इतर किरकोळ तांब्याची भांडी व साहित्य, चार हजार रुपयांची रोख रक्कम चारशे रुपये तसेच पाच लाख रुपयांची झायलो गाडीसह मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपी हे सराईत गुन्हेगार असून याआधी जत पोलीस ठाणे व कर्नाटक राज्यात यांच्यावर घरफोडीचे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यांचा पुढील तपास जत पोलीस करीत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.